नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, सध्या दहावी आणि बारावीच्या निकालासंदर्भामध्ये आता मोठी अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, सगळेजण आता वाट बघताय का निकाल कधी लागेल. पालक असू द्या, विद्यार्थी असू द्या, शिक्षक असू द्या, सर्वजण आतुरतेने वाट बघताय का आपला निकाल कधी लागू शकतो. मित्रांनो बघा, पण आता याची कशी प्रोसेस असते, एक एक स्टेप बाय स्टेप प्रोसेस असते. त्याच्यामुळे एक एक प्रोसेस पार झाल्यानंतर म्हणजे कंप्लीट झाल्यानंतर निकाल लागू शकतो. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचीच आता आपल्याकडे अपडेट समोर आलेली आहे का दहावी बारावीचा निकाल कधी लागू शकतो या संदर्भात पूर्ण डिटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे मी मित्रांनो. बघा, तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा. जे विद्यार्थी मित्र नवीन आपल्या चॅनलवरती जॉईन झाले असेल सर्व विद्यार्थ्यांनी कंपल्सरी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या चॅनलद्वारे नवीन तुम्हाला अपडेट देणार आहे. आणि मित्रांनो लक्षात घ्या, विदाऊट स्किपिंग तुम्ही हा व्हिडिओ बघा, कारण बघा विद्यार्थी मित्रांनो, निकाल हा लवकरच लागण्याची शक्यता आहे. बघा, आता त्या संदर्भात आपण पूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये बघणार आहे, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ स्किपिंग करू नका. आता आपल्यासमोर ज्या बातम्या आल्या ते आपल्याला बघायचे. तर त्यापूर्वी लक्षात घ्या मित्रांनो, का प्रोसेस म्हणजे कंप्लीट झाल्यानंतर म्हणजे तुमचा रिझल्ट लागल्यानंतर का सगळ्यात महत्त्वाचं काम असतं का आपल्याला ॲडमिशन कुठे घ्यायचे, कुठल्या क्षेत्रामध्ये घ्यायचे. बघा मित्रांनो, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. निकाल तर तुमचा लागूनच जाणार आहे मित्रांनो, याच्याबद्दल काही लोड घेण्याची गरज नाही आहे. पण निकाल लागल्यानंतर तुम्हाला कुठल्या क्षेत्रामध्ये प्रवेश घ्यायचा आहे, कुठे ॲडमिशन घ्यायची, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. आणि इथेच आपली बऱ्याच विद्यार्थ्यांची चूक होते का मला मार्क इतके मिळाले, माझ्या मित्राला मार्क तितके मिळाले, किंवा बाजूवाला असेल, नातेवाईक असेल, किंवा घरचे म्हणाले इकडे जायचे तिकडे जायचे, मग यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचं भविष्यामध्ये नुकसान होतं. तर मित्रांनो, या संदर्भात देखील मी करिअरवरती एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो, त्यामुळे लोड घेण्याची गरज नाही. तर मित्रांनो, आता आपण बघूया सध्या का आपल्याकडं जी मोठी अपडेट आलेली आहे का ती म्हणजेच काय. तर मित्रांनो, व्हिडिओ आज शेवटपर्यंत विदाऊट स्किप करता बघा, कारण मी व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला एक एक डिटेलमध्ये सांगणार आहे. तर चला मित्रांनो, आता डायरेक्टली आता आपण सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता रिझल्टमध्ये सगळ्यात पहिले बघितलं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का आपल्या अगोदर CBSE बोर्डचा निकाल हा लागतो. बघा तर विद्यार्थी मित्रांनो, आता CBSE बोर्डचा निकाल लागलेला आहे, त्याची डिटेल आता आपण घेणार आहे. आणि या CBSE बोर्डचा निकाल बघता बघताच तुम्हाला आपल्या बोर्डचा रिझल्ट कधी लागू शकतो किंवा कसा लागू शकतो या संदर्भात आपल्याला तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. आणि CBSE board आणि आपल्या बोर्डची थोडक्यात आपण एक कंपॅरिझन करून घेणार आहे का डेटबद्दल. बघा मित्रांनो, CBSE बोर्डचा रिझल्ट हा म्हणजे दहावी बारावीचा निकाल जाहीर झाला असून पहा आता डिटेलमध्ये काय, तर केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाकडून CBSE बारावीचा निकाल जाहीर करण्यात आला. यंदा सुमारे 18 लाख विद्यार्थ्यांनी बारावी बोर्डाची परीक्षा दिली आहे. या सर्व विद्यार्थ्यांचा निकाल CBSE बोर्डाच्या अधिकृत वेबसाईट cbse.government.in वर प्रसिद्ध करण्यात आला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही CBSEचे विद्यार्थी असतील तर तुम्ही तिथे जाऊन तुम्ही तुमचा निकाल हा पूर्णपणे बघू शकता. बघा मित्रांनो, पुढे बघा, दहावी बारावीची परीक्षा यंदा फेब्रुवारी मार्च महिन्यात झाली होती. विद्यार्थी आता निकालाची वाट पाहत आहे. सोमवारी केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाकडून CBSE दहावी बारावीचा निकाल जाहीर करण्यात आला. यंदा सुमारे 18 लाख विद्यार्थ्यांनी बारावी बोर्डाची परीक्षा दिली आहे. या सर्व विद्यार्थ्यांचा निकाल CBSE बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आला आहे. बघा मित्रांनो, आता याच्यामध्ये बघा, तर यंदा उत्तीर्ण होण्याचे प्रमाण दाखवले आपल्या याच्यामध्ये बघा, तर 87.98 इतकं टक्के उत्तीर्ण झाले म्हणजे पास झालेले. तर यंदा मुलांच्या तुलनेत मुलींचा निकाल हा 6.4% चांगला लागला. बघा काय का मुली आणि मुलं बरोबर यांच्या तुलनेत म्हणजे मुलींचा निकाल हा 6.40% इतका चांगला लागलेला आहे. बघा, तर असे मंडळाने जाहीर केले. पुढे बघा काय सांगितले, तर CBSE बोर्डने दहावीचा निकाल जाहीर केला. निकालाची टक्केवारी 93.60 राहिली. मागील वर्षापेक्षा ती 0.48 म्हणजे 4.8पेक्षा जास्त आहे. सन 2023मध्ये निकाल 93.12 होता, तर 2024मध्ये निकाल हा दहावीच्या परीक्षेसाठी बघा, तर त्यातील निकालाची तुलना आता आपल्यामध्ये केलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा 22,51,812 विद्यार्थ्यांनी याची नोंद केली होती. बघा मित्रांनो, आता पुढे बघा तर CBSE बोर्डचा बारावीचा निकाल बघा 2024 काय डिटेलमध्ये दिले का मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी मग म्हणजेच काय का ज्या मुली उत्तीर्ण झाल्या म्हणजे पास झालेल्या विद्यार्थी बघा तर त्या किती आहे 91.52 आहे. त्यानंतर मुलांच्या टक्केवारी बघा दिलेले 85.12. त्यानंतर बघा ट्रान्सजेंडरची 50.0 म्हणजे 50% दिलेले. बघा मित्रांनो, का अशा प्रकारे विद्यार्थी झालेले उत्तीर्ण आहेत, मुलं मुली असतील सगळ्यांची डिटेल इथं दिलेले बघा. तर मित्रांनो बघा पुढे बघूया आता आपण का CBSE 12वी बोर्डचा निकाल कसा तपासावा. बघा मित्रांनो, वेबसाईट दिलेले का result.cbse.nic.in ही वेबसाईट दिले. त्यानंतर cbse.government.in यावरती जाऊन तुम्ही तुमचा निकाल चेक करू शकता. बघा पुढे बघा आता त्यानंतर बघा 7000 केंद्रावर झाली होती परीक्षा. बघा किती 7000 केंद्र होते त्यावरती ही परीक्षा झाली होती. बघा मित्रांनो, आता याच्या तुलनेमध्ये आपण बघितलं तर इतक्या विद्यार्थी पास झालेले. तर मित्रांनो लक्षात घ्या का CBSE board आणि महाराष्ट्र बोर्डमध्ये आता जो डिफरंट आहे आपल्यामध्ये एक लक्षात घेण्याची गोष्ट आहे का आता जो दोघांमध्ये जो फरक दिलेला आहे आपल्याला तो आता आपण तुलना करूया. बघा मित्रांनो, CBSE बोर्डचा आता निकाल लागलेला आहे. तर मित्रांनो आता याच्यामध्ये असं लक्षात येतं का CBSE बोर्डचा हा निकाल अगोदरच लागतो. तर मित्रांनो येत्या 7 दिवसामध्ये बघा, येत्या 7 दिवसामध्ये आपला निकाल लागण्याची दाट शक्यता बघा मित्रांनो, येत्या 7 दिवसामध्ये बघा म्हणजे आता 12वीचा निकाल हा एवढ्या आठवड्यामध्ये लागण्याची दाट शक्यता मित्रांनो बघा. आणि 12वीचा निकाल लागल्यानंतर बघा 10वीचा निकाल हा देखील लवकरच लागण्याची शक्यता आहे आणि लवकरच तो लावला जाईल अशी बोर्डाने माहिती दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो याच्यावरती जर नवीन काय अपडेट भेटली तर आपण घेऊन येणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जे CBSEचे विद्यार्थी असतील त्यांनी देखील व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, डिटेलमध्ये तुमचा निकाल चेक करून घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला करिअरमध्ये कुठं करिअर कसं चॉईस करायचं, कुठल्या फील्डमध्ये जायचं, जर तुम्हाला याच्यामध्ये काय अडचण येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्हाला यावरती नक्कीच चांगलं मार्गदर्शन केलं जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर नवीन काय अपडेट आली आणि आता अपडेट येतच असतात तर नवीन अपडेट भेटली तर तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या.